काय समज आता हे जे आहे ते तर तुम्हाला सहज काय दिसत आहे ना. मग ते काळं होतं तर धवळं झालं आमचं आता. ते दिवसापासून आम्हाला काहीच नाही, रेशनसुद्धा आम्हाला मिळत नाही का काहीच नाही. आणि बिन भूमीवाला माणूस आम्ही आहोत, काहीच नाही. आम्हाला पलाटा लोकांना मोजून दिले, आम्हाला पलाट नाही काय काही नाही. आम्हाला पावती गवसता का बा पावती तुमची द्या. आमची पावती ते टायमाला घरा सागाच्या पानाखाली शिवायची आणि ते कागदाचे ती गळा ते गेली ती पावती. आता ते पलाटावर गेलो, तुमचा प्रूफ आम्हाला द्यावा, ते प्रूफ काय आम्ही द्यावं? आता ती वस्तूच नाही, ते आम्ही काय करणार? आम्ही हे मंदिरी इथं ही एवढी आता मग कोणाचकडे जाईल नाही.
आमदारांक गेले नाही का या बाबतीत?
हेठं फक्त तो येते नाही आणि कसा काय तो धवळा आहे काय काळा आहे तो आम्ही पाहिलं नाही, कसा कामदार आहे तो.
आमदार येतो का कधी गावात?
फक्त हे तुम्ही आले ना, असं आलं निवडून गेलं काय तिकडं फिरून पाहायचंच नाही, असं आम्हाला केलेलं आहे. मग ते आता काय त्याच्या ज्याला जे भूमीवाला आहे त्याला रेशन मिळतं, आम्हाला भूमी नाही तर आम्हाला रेशन पण नाही.